नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Agriculture India vlog या यूट्यूब चॅनलमध्ये. तर सर्व माझ्या डाळिंब उत्पादक शेतकरी बांधवांना माझा प्रथमतः नमस्कार, सर्वांचं स्वागत अभिनंदन माझ्या या चॅनलमध्ये. तर मित्रांनो पहा, आज आपण खूप छान सुंदर अशा विषयावरती या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती देणार आहे. तर नक्की आपण व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि मित्रांनो, आपण जर माझ्या चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून खूप छान सुंदर माहितीचे व्हिडिओ आपणापर्यंत येतील, म्हणून म्हणतो मी सबस्क्राईब करा. तर पहा मित्रांनो, एवढ्या दोन तीन दिवसामध्ये डाळिंबाचे जे दर आहेत ते आणखीन भरपूर वाढणार आहे. आणि मी पाठीमागच्याच व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की ऑगस्ट महिन्यामध्ये डाळिंबाला मिळणार सोन्याचा भाव, आणि मित्रांनो तो शब्द जवळजवळ खरा ठरलेला आहे. कारण का तर मित्रांनो, आजच पुणा मार्केटमध्ये एक नंबर डाळिंब दोनशे ऐंशी रुपयाने गेलेला आहे. तर खूप छान सुंदर असा एक नंबरचा क्वालिटीचा मालाला खूप छान सुंदर भाव मिळालेला आहे मित्रांनो. तर असेच अनेक प्रकारचे माल जे आहे ते कुणाचे एकशे अडुसष्ट, कुणाचे एकशे सत्तर, तर एक कुणाचे दीडशे अशा भावाने माल गेलेले आहेत मित्रांनो. पुणा मार्केट तर खूप छान असं मार्केट सध्या डाळिंबाला आहे. तर सर्व शेतकरी डाळिंब बांधवांनी आपल्या डाळिंबाची काळजी घ्यावी. आणि मित्रांनो, तसं जर पाहिलं तर चांगल्या क्वालिटीचा माल बाजारामध्ये कुठेही मिळत नाही किंवा येत नाही. सगळे जे माल येतात ते सर्व माल डागी असतात आणि खूप खराब माल असतात. आणि पार खराबातला खराब मालसुद्धा पन्नास रुपयाच्या पुढेच जातो, पन्नास रुपयाच्या आतमध्ये एकसुद्धा माल जात नाही. तर एवढं डाळिंबाचं मित्रांनो मार्केट टाईट आहे. तर मित्रांनो, आपली जर बाग असेल तर आपण आपल्या बागाची काळजी घ्या आणि क्वालिटी तयार करा. क्वालिटी जर चांगली असेल तर मित्रांनो आजही मार्केटमध्ये एक नंबर रेट त्या डाळिंबाला मिळत आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीची माहिती मी प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून देण्यासाठी देण्यात देत असतो आणि आपल्या सर्वांना डाळिंबाचे बाजारभाव माहीत व्हावे किंवा आणि काही माहिती मिळावी असे माझे व्हिडिओ असतात. तर मित्रांनो बघा, सोलापूरलासुद्धा आजच्या मार्केटमध्ये खूप छान सुंदर भाव मिळालेला आहे. त्या मार्केटमध्ये सुद्धा अडीचशे ग्रॅमचं फळ एकशे साठ रुपये किलोने गेलेलं आहे. म्हणजे तिथे सुद्धा खूप छान सुंदर बाजारभाव मिळालेला आहे मित्रांनो. तर अशा पद्धतीचं मित्रांनो डाळिंबाचं सध्या मार्केट आहे, खूप छान सुंदर मार्केट आहे. तर मित्रांनो, आणि दुसरी एक गोष्ट मला अशी सांगायची आहे, आवर्जून सर्व माझ्या शेतकरी बांधवांना, डाळिंब बागायतदार बांधवांना सांगायची आहे की आपण जो मार्केटला माल नेतो तर तो माल गाडीवाल्याच्या म्हणण्यानुसार नेऊ नका. कारण का तर एक गाडीवाल्यांचं काय असते, ज्या गा ट्रान्सपोर्टच्या माध्यमातून आपण गाडीमध्ये माल मार्केटला पाठवतो तर त्या ट्रान्सपोर्टवाल्याचं आणि त्या पुन्हा मार्केटमधील गाळ्या ज्यांच्या गाळ्यावरती आपला माल खाली होणार आहे त्यांच्याकडून त्यांना कमिशन ठरलेलं असतं आणि त्या कमिशनमुळे आपल्याला जो गाडीवाला मालक आहे तो सांगतो याच्याकडे माल टाका, त्याच्याकडे माल टाका, खूप चांगला रेट आहे, असा रेट आहे, तसा रेट आहे आणि शेतकऱ्याची दिशाभूल करतो. तर मित्रांनो, अशा कोणत्याही अफवांना बळी न पडता आपण आपण प्रत्यक्षात बाजार मार्केटमध्ये जाऊन खात्री करा आणि बाजारभाव कसे आहेत आणि आपल्या आवडीनुसारच्याच गाळ्यावरती आपला माल खाली करा. ड्रायव्हर सांगतोय म्हणून, गाडी ट्रान्सपोर्टवाला सांगतोय म्हणून त्या गाळ्यावरती आपला माल खाली करू नका मित्रांनो. तिथं आपल्या मालाला नक्कीच चांगला भाव मिळू शकत नाही, कारण तिथं कमिशन ठरलेलं असतं आणि जर एक दोन रुपयांनी जरी आपला माल कमी गेला तर मित्रांनो किलोमागे एक रुपया जरी कमी पडला तर आपली जवळजवळ वीस किलोचं कॅरेट असतं, म्हणजे एक के कॅरेट मागे वीस रुपये आपला तोटा होतो, पण तो आपल्या लक्षात येत नाही. त्याच्यामुळे आपला स्वतःचा माल आपण स्वतःच्या निर्णयानुसार न्या, ही मात्र माझ्या सर्व डाळिंब बागायतदारांना कळकळीची विनंती आहे. कारण ट्रान्सपोर्टतर्फे माल जर गेला तर तो शंभर टक्के तिथं फरक होण्याचा शक्यता असते. त्याच्यामुळे मित्रांनो आपण काळजी घ्यावी अशी मी सम्रा सर्वांना माझ्या शेतकरी बांधवांना नम्र विनंती करत आहे. तर मित्रांनो आपण काळजी घ्या. पण मित्रांनो सर्वच ट्रान्सपोर्टवाल्यांचं असं असतं असं नाही, पण काही ट्रान्सपोर्टवाल्यांचं मात्र नक्कीच असतं, त्यांचे कमिशन हे ठरलेलं असतं आणि त्या कमिशनरनुसार ते त्यांच्या ओळखीनुसार त्यांच्या त्या गाळ्यावरती माल आपला खाली करतात. असं बहुधा सर्वांचंच असतं असं नाही, पण काही जणांचं शंभर टक्के आहे. त्याच्यामुळे आपण खात्री करा, आपण स्वतः मार्केटला जाऊन या आणि स्वतः गाळावाल्या मालकांना भेट द्या आणि आपण स्वतः गाडी करा आणि त्या पद्धतीने माल आपल्या पसंतीनुसार खाली करा, एवढी मी विनंती करतो मित्रांनो. तर मित्रांनो डाळिंबाचे खूप रेट चांगले आहेत आणि अजूनसुद्धा रेट वाढतील हे शंभर टक्के, कारण सध्या तरी डाळिंब मार्केटमध्ये चांगल्या क्वालिटीचं येत नाही. पावसाच्या याच्यामुळे बहुतेक लोकांचं डाळिंब हे खराब झालेलं आहे, डाग वगैरे आलेले आहे. त्याच्यामुळे चांगल्या मालाला चांगलाच भाव भेटणार आहे. त्याच्यामुळे आपण आपल्या मालाची क्वालिटी टिकवून ठेवणं हे खूप मोठं गरजेचं आहे मित्रांनो. त्याच्यामुळे ज्यांचा माल असेल त्यांच्या मालाचं मित्रांनो नक्की शंभर टक्के सोनं झाल्याशिवाय नाही राहणार, सोनं झाल्याशिवाय राहणार नाही, कारण त्यांना सोन्याचा भाव हा शंभर टक्के मिळेलच. कारण आजता सध्या तरी डाळिंब शॉर्टेजमध्ये आहे, कारण डाळिंबाला खूप मागणी आहे आणि डाळिंबाची जी उत्पादन क्षमता आहे ती कमी आहे. उत्पादन क्षमता भरपूर आहे, परंतु खराब माल जास्त असल्यामुळे चांगल्या मालाला मागणी जास्त आहे. त्याच्यामुळे आपण आपल्या मालाची काळजी घ्या आणि खूप छान सुंदर माल बाजारभाव आहे, तर आपण नक्कीच आपल्या मालाचं सोनं करून घ्या.
मित्रांनो, आमच्या भागामध्ये आता सध्या तरी डाळिंब माल कुठेही शिल्लक राहिलेला नाही, कारण पूर्णतः आमच्या इकडे डाळिंब बागायत बाग हे हार्वेस्टिंग झालेले आहेत. त्याच्यामुळे ज्यांच्याकडे माल आहे त्यांनी काळजी घ्या. ज्यांच्याकडे माल आहे त्याचा ताल आहे मित्रांनो, आणि त्यांचं नक्कीच त्यांच्या कष्टाला फळ मिळणार आहे. तर सर्व मित्रांनी काळजी घ्या, एवढंच या व्हिडिओ व्हिडिओच्या माध्यमातून सांगत असतो आणि प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून काहीतरी नवीन माहिती आपणाला देण्यासाठी मी प्रयत्न करत असतो. तर मित्रांनो, नक्की माझ्या चॅनलला आपण जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि असेच माझे नवनवीन व्हिडिओ पहा. आणि मित्रांनो, या अगोदरसुद्धा मी डाळिंब माहिती संदर्भातले खूप छान सुंदर व्हिडिओ माझ्या चॅनलवरती आहेत, आपण तिथे जाऊन पहा. आणि मित्रांनो, मी सुद्धा एक स्वतः डाळिंब उत्पादक शेतकरी आहे, त्याच्यामुळे एका शेतकऱ्याने दुसऱ्या शेतकऱ्याची भावना जाणून घेणं, त्याच्या सुखदुःखात सामील होणं हे खूप गरजेचं आहे मित्रांनो. तर असो मित्रांनो, मी आपणा सर्वांची रजा घेतो आणि आपल्या सर्वांना माझा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. मी मनापासून सर्वांचा आभारी आहे.
तर मित्रांनो, माझा हा व्हिडिओ आपणाला कसा वाटला आहे नक्की एक कमेंट करून सांगायचे आहे. आणि मित्रांनो, हा माझा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळींना शेअर करा.
तर मित्रांनो, अशा पद्धतीने मी माहिती प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर मित्रांनो, आपणाला व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. असे खूप छान छान सुंदर माझे व्हिडिओ आहेत. तर असो मित्रांनो, ठीक आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.